I am Akshada आणि मी M S C I T student आहे. मी अ, शुभम computer नेट सर्व्हिस इन्स्टिट्यूट इथे M S C I टीचा कोर्स करत आहे. मी तुम्हाला हार्ड hardware इंजिनियर जो जे काम करतो ते मी थोडक्यात सांगत आहे. आणि आम्हाला दोन दिवसापूर्वी शुभम सरांनी ट्रेनिंग दिली, मी ती आता थोडक्यात सांगत आहे. हा आहे कॅबिनेट. हा कॅबिनेटचा फ्रंट पॅनल, हा बॅक, हा इनर पॅनल, हा अपर आणि हा डाऊन पॅनल. हे आहे D V D writer. D V D रायटरमध्ये आपण
बस बस
सी डी प्ले करू शकतो. हे आहे यू एस बी पोर्ट, हे आहेत ऑडिओ पोर्ट, हे आहे रिबूट बटन आणि हे आहे स्टार्ट बटन. आता आपण कनेक्टिव्हिटी करूया. ही आहे व्ही जी ए केबल, याचा long form visual graphic editor. याच्या आपण कलर कोड प्रमाणे आपण हे कनेक्ट करूया.
Don't crack the voice clarity. Keep all silent.
ही आहे पॉवर केबल. यामध्ये तीन थ्रेड असतात, प्लस, मायनस आणि न्यूट्रल. हा आहे कीबोर्ड. आपण यू एस बी मध्ये कनेक्ट करूया. Mouse.
Do not look and operate the mobile.
Sir, हा काम असं आहे हे फिजिकल.
ही आहे H D M I cable, high definition मल हाय डेफिनेशन मल्टीमीडिया इंटरफेस. हे आहेत हेडफोन. यात दोन केबल असतात, एक मायक्रोफोन आणि एक स्पीकरची.
हो भैया, sorry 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 sorry
Mobile बंद आहे.
sir, by mistake झालं ते.
हा आहे वेब कॅमेरा.
कॅबिनेटमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे मदरबोर्ड. हा आहे सी पी यू आणि हा सी पी यू होल्डर आहे. सी पी यूचं long form central processing unit. हे आहे साऊथ साऊथ ब्रिज आणि हे आहे नॉर्थ नॉर्थ ब्रिज. हे आहे ग्रॅफिक्स स्लॉट, हे आहे रॅम स्लॉट, हे बसेस आहेत, हे सिमॉस बॅटरी होल्डर आणि हे साटा केबल. हां, हे छोटे मोठे सेलसारखे दिसणारे कॅपॅसिटर आहेत आणि हे पोर्ट आहेत सगळे. हे P S two port, personal system. हे ग्रॅफिक्स ग्रॅफिक्स पोर्ट, यामध्ये आपण graphic V G A cable कन कनेक्ट करू शकतो. हे यू एस बी, हे लॅन केबलचं आणि हे ॲम्प्लिफायर, हे स्पीकर आणि हे मायक्रोफोन. कुणाला यात काही डाऊट आहे का?
जितेन, काय प्रश्न?
नो सर. हे सर इकडं आहे पण ऐकतोय, असं काही नाही.
याचमध्ये आपण हे रॅम कार्ड सेट करतो. याच्यामध्ये जे ब्लॅक कलरचे स्ट्रीप आहेत त्याला इंटिग्रेटेड सर्किट I C असे म्हणतात.
येस, प्लस पॉइंट आहे.
हे आहे ग्रॅफिक कार्ड. यामध्ये आपण फोटो एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग आणि गेम्स पण करू शकतो. हे इथे सेट करतात. ही आहे साटा केबल, ती इथे सेट करतात. हे आहेत software, ते वेब कॅमेऱ्याचे याच्यात आहे. ही आहे सिमॉस बॅटरी. हे आहे कॅसेट. हे नाईन्टीन मध्ये याचा यूज करायचे, आता करत नाही.
मग आता काय यूज करता? सीडी किंवा पेन ड्राईव्ह, डीव्हीडी वगैरे etcetera.
डी व्ही डी. ही आहे फ्लॉपी डिस्क, याचा पण आता यूज करत नाही. हे अँटीव्हायरस आहेत, जे कॉम्प्युटरमध्ये जो व्हायरस हे होतो त्यासाठी हे अँटीव्हायरस. हे सी ही डी व्ही डी आहे, ही सी डी आहे. हे ओ टी जी, याच्या थ्रू आपण मोबाईलला कीबोर्ड किंवा माऊस कनेक्ट करू शकतो.
ही आहे हार्ड डिस्क. ही कम्प्युट कॅबिनेटच्या इनर याच्यात इनर पॅनल, त्यामध्ये फाईल्स आणि ते सेव्ह करतात. हे आहे मोड, याने आपण रेंज ॲक्सेस करू शकतो. याच्यामध्ये लॅन केबल स्विच आहे, आता आपण कनेक्ट करू शकतो. हे डी व्ही डी हे कॅबिनेटच्या फ्रंट पॅनलला कनेक्ट केलेलं असतं.
मॅडम, आज लाईट नाही आहे ना? लाईट नाही आहे होता.
हे एस एम पी एस, यामध्ये घरात जी दोनशे चाळीस व्होल्टनी जी इनर इलेक्ट्रिसिटी ती हे हे कॅपॅसिटरच्या स्वरूपात ज्याला जेवढी लागते तेवढी तो प्रोव्हाइड करतो. हे आहे लॅन केबल, ती आपण लॉक अनलॉक करून कनेक्ट करूया. हे आहे थंब स्कॅनर. याचा उपयोग अटेंडन्स, कॉलेज स्कूलमध्ये अटेंडन्ससाठी आणि आधार कार्ड रजिस्ट्रेशनसाठी होतो. हे आहे C P U cooling fan. कॅबिनेटमध्ये तीन प्रकारचे फॅन असतात, एक कॅबिनेट कूलिंग फॅन, एक S M B S cooling fan आणि हा C P U cooling fan. जी हीट त्यात तयार होते ना ते बाहेर फेकण्याचं काम हे फॅन करतात. हे आहे crimping crimping tool crimping tool हे लॅन केबलला कन कट करण्यासाठी याचा यूज होतो.
Crimping. कुठे लॅब पण
इकडे आहे LAN cable, local area network.
त्यांनी मागितले का?
हा मग. <laughs>
हे आहे वायफाय राउटर. याचा उपयोग इंटरनेट ॲक्सेस करण्यासाठी होतो. हे एकशे पन्नास मीटरपर्यंतचं हे करतं. आणि हे आहे डेस्कटॉप स्विच. ते मागचे computer जसे एका ह्याच्यातून आपण खूप काही कनेक्ट करू शकतो, एका इनपुट आउट इनपुटपासून आउटपुट.
कुणाला काही प्रश्न?
हम्म.
कोणाला काही क्वेश्चन आहे का? वायफाय बद्दल सांगता का थोडं, वायफाय राउटर बद्दल?
वायफाय राउटर हे दीडशे मीटरपर्यंत इंटरनेट रिसीव्ह करतं.
रिसीव्ह करा. Okay, thank you. Disconnectivity.
आता आपण डिस्कनेक्टिव्हिटी करूया.
दोन दोन दहा.
LAN cable, V G A cable.